खानापूरवार्ता पॉडकास्टमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका दुर्दैवी घटनेबद्दल बोलणार आहोत. दांडेलीजवळच्या अंबिकानगरमधून एक बातमी आली आहे. एका हत्तीचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झालाय.
हो, खूपच वाईट बातमी आहे ही. ही घटना घडली आहे मंगळवारी, म्हणजे 17 ऑक्टोबरला संध्याकाळी.
अच्छा, मंगळवारची घटना आहे ही.
हो, आणि हे कळलं बुधवारी 18 तारखेला सकाळी. हे ठिकाण आहे ना, ते काळी व्याघ्र अभयारण्याच्या हद्दीत येतं.
हो हो, म्हणजे अभयारण्यातच?
हो, अंबिकानगर कुळगी रस्त्यावरचा जो जंगल भाग आहे तिथे. तिथून कर्नाटक पॉवर ट्रान्समिशन कॉर्पोरेशनची म्हणजे KPTCLची एक लाईन गेलेली आहे. आणि ती पण 220 केव्हीची, म्हणजे खूप हाय व्होल्टेजची वीज वाहिनी आहे ती.
अरे बापरे, 220 केव्ही म्हणजे प्रचंड करंट असणार त्यात.
अगदी. आणि याच वीज वाहिनीमुळे हा अपघात झाला.
नक्की काय झालं तिथे? म्हणजे हत्तीचा स्पर्श कसा झाला त्या तारेला?
तर प्राथमिक माहितीनुसार असं आहे की हत्ती तिथे अन्नाच्या शोधात फिरत होता. संध्याकाळची वेळ होती.
हो.
आणि मग काय म्हणतात त्याला, झाडाचा पाला वगैरे खाण्याचा प्रयत्न करत असेल तो, आणि त्याचवेळी त्याची सोंड त्या हायटेन्शन वायरला लागली.
अच्छा, सोंड लागली.
हो, आणि इतका जोरदार शॉक होता की तो हत्ती तिथे जागीच कोसळला, म्हणजे त्याचा मृत्यू झाला.
अरे देवा, खूपच भयानक आहे हे ऐकायला. मग यानंतर प्रशासनाने काय केलं, वनविभागाने?
हो, तर बुधवारी सकाळी वन खात्याचे अधिकारी लगेच घटनास्थळी पोहोचले. त्यांनी सगळी पाहणी केली आणि रितसर पंचनामा केला जागेचा, म्हणजे सगळी नोंद वगैरे केली घटनेची.
बरोबर, ही स्टँडर्ड प्रोसिजर असते अशा वेळी.
हो, त्यानंतर मग मृत्यूचं नेमकं कारण समजावं म्हणून पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्या हत्तीचं शवविच्छेदन पण केलं.
अच्छा, पोस्टमॉर्टम केलं.
हो, ते गरजेचं होतं. विजेच्या धक्क्यानेच मृत्यू झालाय ना, की अजून काही कारण आहे हे तपासण्यासाठी.
आणि मग?
मग सगळ्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्याच ठिकाणी म्हणजे घटनास्थळीच हत्तीवर अंत्यसंस्कार करण्यात आले.
म्हणजे एक प्रकरण तर आता पूर्ण झालं, पण यातनं जे मुद्दे समोर येत आहेत ते जास्त गंभीर आहेत, नाही का?
अगदी बरोबर बोललात. म्हणजे वन्यजीवांचा जो नैसर्गिक अधिवास आहे तिथून अशा धोकादायक वीज वाहिन्या नेणं हे किती मोठं संकट आहे हे या घटनेने पुन्हा एकदा दाखवून दिलंय.
खरंय, हा तर सरळ सरळ मानवी विकास आणि वन्यजीव यांच्यातला संघर्ष झाला.
हो ना, वीज किंवा इतर पायाभूत सुविधा जंगलातून नेताना विकासासाठी ते गरजेचं वाटतं, पण मग वन्यजीवांच्या सुरक्षेचं काय हा प्रश्न उभा राहतोच.
आणि नियम तर आहेत ना याबद्दल, म्हणजे तारा किती उंचीवर असाव्यात, आसपासची झाडं कधी छाटावीत.
हो, नियम नक्कीच आहेत, पण त्यांचं पालन किती होतं हा खरा मुद्दा आहे. म्हणजे या 220 केव्हीच्या तारा जमिनीपासून पुरेशा उंच होत्या का? त्यांच्या आसपासची झाडं नियमितपणे छाटली जात होती का?
हे प्रश्न आहेत. म्हणजे आपल्याकडे जी माहिती आहे त्यात असं काही आहे का की या मार्गावर आधी पण धोका जाणवला होता?
नाही, तसा थेट उल्लेख नाहीये सध्याच्या माहितीत.
पण हे तर स्पष्ट आहे की व्याघ्र अभयारण्यासारख्या संरक्षित क्षेत्रातून अशा लाईन्स नेताना जास्त काळजी घ्यायला हवी.
बरोबर.
कारण काळी व्याघ्र अभयारण्य हे हत्ती, वाघ आणि इतर अनेक प्राण्यांचं घर आहे. तिथे अशा संवेदनशील भागातून तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर उभं करता तेव्हा प्राण्यांचे मार्ग, त्यांची उंची या सगळ्याचा विचार करून सुरक्षा उपाय जास्त कडक करायला पाहिजेत.
म्हणजे नुसत्या तारा उंच बांधून चालणार नाही, तर त्या मार्गावर लक्ष ठेवणं, वेळच्या वेळी मेंटेनन्स करणं.
हो, आणि शक्य असेल तर भूमिगत केबलचा पर्याय पण तपासायला हवा किंवा मग इन्सुलेटेड केबल्स वापरायला हव्यात.
बरोबर. टेक्नॉलॉजीचा वापर करून काहीतरी तोडगा काढायला हवा.
नक्कीच. आणि ही फक्त सरकार किंवा वनविभागाची जबाबदारी नाहीये. वीज कंपन्या, स्थानिक लोक, सगळ्यांनी मिळून यावर विचार करायला हवा.
खरं आहे. आणि ती आपल्याला आठवण करून देते की वन्यजीवांच्या सुरक्षेला किती महत्त्व द्यायला हवं.
हो. निदान या घटनेतून शिकून तरी भविष्यात असे अपघात टाळण्यासाठी काहीतरी ठोस पावलं उचलली जावीत, एवढीच अपेक्षा.
नक्कीच. एक गोष्ट विचार करण्यासारखी आहे की आपण निसर्गात हस्तक्षेप करतो तेव्हा त्याचे परिणाम किती दूरगामी असू शकतात. आपल्या प्रगतीच्या गरजा आणि वन्यजीवांचं अस्तित्व यात समन्वय कसा साधायचा, यावर अधिक विचार व्हायला हवा. तर आजच्या भागात इथेच थांबूया. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.